बैलाची कमतरता दिसली. ज्या शेतकऱ्याकडं चार चार जोड्या असतात ते एका जोडीवर आलेलं आहे. आणि कशामुळं आले ते ह्या यांत्रिक काळामध्ये शेतकऱ्याच्या सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, जे रास्त भाव जे सरकार आहे ते काही देत नाही, उत्पादन खर्च आधारित भाव देत नाही आणि त्यामुळे शेतकऱ्याची बैलाची संख्या खूप कमी झालेली आहे. आणि या या सरकारला माझं एवढंच म्हणणं आहे की माझ्या शेतकऱ्याच्या प्रत्येक शेतकऱ्याला एक बैलाची जोडी असाय पाहिजे. त्यामुळे तशी परिस्थिती कापसाला भाव देणे ही रास्त भूमिका आहे. उत्पादन खर्च आधारित भाव द्या आम्हाला. तुमच्या खताचे भाव खूप वाढले आणि आमच्या सोयाबीनचे भाव जशाला तसेच आहेत. त्यामुळे आमच्या शेतकऱ्याची परिस्थिती खूप नाजूक झालेली आहे. आम्हाला बैलसुद्धा घडण्याची कमी शक्यता झालेली आहे आणि सांभाळण्याची सुद्धा परिस्थिती राहिलेली नाही आमची. आमचं आम्हाला जगण्याचं खूप मोठं असं म्हणजे असं परिस्थिती निर्माण झालेली आहे. आमचं कुटुंब जगण्याची तीच आम्हाला हे झालेलं आहे.
आमच्या गावामध्ये कमीत कमी पाचशे वर्षापासून बो बैल पोळ्याची परंपरा चालू आहे. तसेच आमच्या गावामध्ये पहिले प्रथम आमच्या गावाच्या मठ मठस्थानला सातशे एकरची जमीन असून त्या त्यांचा पहिले प पोळा फिरते, नंतर गावकऱ्याचा संपूर्ण गावकऱ्याचा मान मला असल्याच्या योगानं दुसऱ्या वेळेस आमचा पूर्ण बैलपोळा फिरला जातो. ते त्या पोळ्याचं नियोजन म्हणजे जिल्हा परिषद शाळेपासून ते मारुती मंदिरापर्यंत बैलपोळ्याची एकमेकाच्या मागे रांग लागल्या जाते आणि त्याच्यानंतर बैलाची पूजा झाल्याच्यानंतर प्रत्येकाला आमंत्रण दिलेलं असतं आणि ज्याच्या त्याच्या घरी ते आनंदाने जेवण करून सनी बैलपोळ्याचा सण आनंदात उत्साहात साजरा करतात. आमच्या गावामध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पारंपरिक पोळ्याचा सण आनंदात उत्साहात साजरा करण्यात आला. याच्यामध्ये कुठलेही हे न भांडणाचा वगैरे याचा काही येत नाही, संपर्क येत नाही, कारण सगळे एकोप्याने राहतात, एकोप्याने राहतात, खातात आणि ज व्यवस्थित राहतात, जगतात.